सागर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे शेतकऱ्याच्या बाजूने घडलेलं आहे ते खूप विचित्र घडलेलं आहे. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याचा लिलाव आज झाला नाही आणि आज दिवसभर काल रात्रीपासून जे शेतकरी 8 वाजता मार्केटमध्ये आलेले होते, आज संध्याकाळपर्यंत परत उद्या सकाळी लिलाव होतो का नाही या आशेने दिवसभर बसलेले आहेत. आणि विशेष म्हणजे आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा आज रस्ता रोको पण केलेला होता आणि रस्त्यावर सर्व शेतकरी उतरलेले होते. परंतु काही लोकांनी खोटे आश्वासन देऊन आज जो माल आहे जो उतरवण्याचा ते खोटे आश्वासन देऊन शेतकरी स्वतःचा कांदा स्वतः उतरून घेतलेला आहे. आणि भरपूर शेतकऱ्यांनी असे आहेत की दिवसभरामध्ये न खाता न पिता सर्व जो कांदा आहे आपला स्वतःचा कांदा त्यांनी स्वतः उतरून घेतलेला आहे. आणि सर्व शेतकरी आता विचार करतायत की उद्या जो बाजारभाव आहे कशा पद्धतीने राहील आणि भरपूर शेतकरी परत आज कांदा आणणार होता आणि या सर्व जो आज जी घडलेली आज सगळं काही घडलेलं आहे त्यामुळे जे शेतकरी आहेत भरपूर शेतकरी आज परत एकदा कांदा आणले नाही आणि जे शेतकरी कांदा आणणार होते ते इतर मार्केटमध्ये जे सांगली असू द्या, बार्शी, कोल्हापूर या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. आणि इतर शेतकऱ्यांचा असा म्हणणं होता की इतर बाजार समिती चालू आहेत आणि फक्त आपला सोलापूर मार्केटच का बंद आहे असा बी रोष होता. आणि शेतकऱ्यांना कुठल्याही पूर्वसूचना न देता अचानक जो बाजार समितीने आज बाजारभाव बंद ठेवला आहे ते चुकीच्या पद्धतीने ठेवलेला आहे आणि अशामध्ये शेतकऱ्यांचा हाल होतोय. थंडीमध्ये अशा कडाकडीची थंडी आहे, अशामध्ये ते रात्र काढावी लागते आहेत. काल पण पूर्ण रात थंडीमध्ये आणि विशेष आज पण अशा रीतीने जे शेतकऱ्यावर आज झालेले आहे त्यामुळे आपण सर्व गोष्टी आज कव्हर केलेल्या आहे, सर्व शेतकऱ्यांना दाखवलेल्या आहे ते आणि आपल्या माध्यमातून आपण पण शेतकऱ्याच्या बाजूने उभे आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी सोलापूर मार्केटचा निषेध करतायत आणि इतर जिल्ह्यामध्ये कांदा नेण्याचा प्रयत्न करतायत, कारण की दरवर्षी हा प्रकार घडतोय. जेव्हा जेव्हा बाजारभाव कमी होतो तेव्हा तेव्हा आवक वाढते आणि अशामुळे जो बाजारभाव परत खाली जातोय. परत उद्या बाजारभावावर भरपूर परिणाम होण्याची शक्यता आहे आणि उद्या लिलाव होतो का नाही या सर्व गोष्टीवर सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. आणि जो आज काल रात्री आलेला जो कांदा आहे, रात्री 10-11 नंतर कोणी हा माल उतरवला तयार नव्हता आणि आज दिवसभर शेतकरी जो आहे स्वतःचा कांदा जो आहे मार्केटमध्ये आणला होता, स्वतःचा कांदा त्यांनी स्वतः उतरून घेतलेला आहे. पूर्णपणे सर्व गाड्या खाली करून मार्केट यार्ड रिकामी केलेले आहेत. तर अशा रीतीने आज पूर्ण दिवसाची घडामोडी आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कारण की आपण पण काल मला रात्री फोन आलेला होता की 10 वाजता, 10:30 वाजता की अशा रीतीने इथं जो आपला कांदा आहे ते उतरवला जात नाही आहे. त्यामुळे रात्रभर ते असं थंडीमध्ये बसलेले होते. मी सकाळी पहाटे 6:30 वाजता इथे सोलापूर मार्केटमध्ये हजर होतो आणि शेतकऱ्यांच्या जे काही मी काही सगळ्या गोष्टी सांगितलेला होता की कशा पद्धतीने गाड्या लावलेल्या होत्या, कशा गाड्या उभ्या होत्या, दिवसभर गाड्याचे हाल काय होते, परत शेतकऱ्यांचं काय हाल होतं, सर्व मी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना दाखवलेलं आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्व आता बाजारभाव सांगूया की सध्या नाशिकमध्ये सुद्धा बाजारभाव दिवसेंदिवस कमी होत चाललेला आहे. आज 17 रुपयापासून ते 20 रुपयापर्यंत आज नाशिकचा बाजारभाव आहे. परत नगरचा सुद्धा 18 रुपयापासून 21 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. आणि कोल्हापूरचा जो बाजारभाव आहे 20पासून ते 25 रुपयापासून 25 रुपयापर्यंत आहे. परत बार्शीमध्ये सुद्धा 20 रुपये ते 28 रुपयापर्यंत आज बार्शीचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजारभाव दिवसेंदिवस कमी होतोय आणि अशा मध्ये जो जे संप मध्ये अजून परत बाजारभावामध्ये चांगलाच फटका शेतकऱ्यांना होणार आहे. तर उद्या लिलाव तर सुरू होणारच आहे. मी तुम्हाला सर्व शेतकऱ्यांना दाखवणार आहे उद्या लिलाव चालू होणार आहे की नाही. तर तुम्ही जे कोण शेतकरी नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी उद्या सकाळी ठीक 10 वाजता, 8 वाजता, 8 नाही, 8 नाही तर 7 वाजता सर्व शेतकऱ्यांना सांगणार आहे की लिलाव चालू नाही आहे. मी 7 वाजता उद्या सकाळी पहाटे जाणार आहे. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवर नवीन आहेत ते चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मी सकाळी 7 वाजता सगळं चौकशी वगैरे करून तुम्हाला मी उद्याचा जो काही लिलाव आहे ते पूर्णपणे दाखवणार आहे, लाईव्ह दाखवणार आहे. आणि जे काही दिवसभराची घडामोडी आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आज एक दिवस हा रात्र काढा. उद्या अगर असंच काही प्रकार घडला तर उद्या आजच्या पद्धतीने या रस्ता रोको आंदोलन केलेले आहे. भरपूर शेतकऱ्यांनी मस्त चांगला प्रतिसाद दिला रस्ता रोकोसाठी आणि भरपूर वेळ रस्ता रोखून थांबला. परंतु जे कमिटी चेअरमॅन वगैरे येऊन खोटे आश्वासन आपल्या शेतकऱ्यांना देऊन तिथून घेऊन गेले आणि एकही हमाल, एकही कामगार तिथे नव्हते आणि स्वतःचा जो कांदा आहे स्वतः शेतकरी उतरून घेतला दिवसभरातून. तर अशा पद्धतीने आज दिवसभराची घडामोडी झालेली आहे. तर आशा करतो उद्या पण लिलाव चालू व्हायला पाहिजे, कारण की जे शेतकऱ्याचे हाल होतोय ते भरपूर होतोय. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, उद्या ठीक आपण 10 वाजता भेटणार आहे. मी तरी तुम्हाला 7:30 ते 8 वाजता उद्याचं जे लिलाव होतो का नाही याबद्दल सर्व माहिती मी देणार आहे.
आज आदित्य गायकवाड सर, आज लिलाव झाला नाहीये. आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णपणे लिलावाचं जो आहे ते बंद होतं. फक्त कांदा मार्केट बंद होतं, भाजीपाला मार्केट चालू होता, फ्रूटचं मार्केट चालू होता. सर्व इतर सर्व काही जे हे होते मार्केट सर्व चालू होता. फक्त कांदा मार्केट जो आहे तो बंद असल्या आज बंद होता, त्यामुळे काय लिलाव सुरू झाला नाही आहे. आणि जे माथाडी कामगार यांचा पण काही गोष्टी ऐकून घ्यायला पाहिजे, कारण की ते पण जे काही घडलेले आहेत संसदमध्ये, जे अमित शहाने भारतरत्न आंबेडकर यांच्या विरुद्ध जे काही स्टेटमेंट दिलेले आहेत त्यांचा निषेध म्हणून ते आज बंद केलेले होते. परंतु कुठलीही पूर्वसूचना न देता, शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की कुठलीही पूर्वसूचना न देता अचानक बंद ठेवल्यामुळे आमचा हाल होतोय. तर या सगळ्या गोष्टी दिवसभरातून घडलेल्या आहेत. जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर, किती दिवस असे भाव राहते ते आपण उद्या चर्चा करूया. सर्वप्रथम आता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जे काल आज जे नाटकीय रंग आज झालेला आहे त्या आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर, खरोखर कामगारांचा संप असतो का व व्यापाऱ्यांचा गेम आहे? नाही, असं काही नाही आहे. तर आज खरंच संप होता, तर त्यांचा पण मागणी आपण समजून घ्यायला पाहिजे. परंतु हे पूर्वसूचना न देता या सर्व गोष्टी घडलेल्या आहेत, या व्हायला नको. अशामध्ये एकतर बाजारभाव कमी आहे आणि परत अशा परिस्थितीमध्ये परत एकदा संप केला तर उलटा बाजारभाव कमी होण्याचे भरपूर भरपूर चान्सेस आहे. उद्या परत एकदा बाजारभाव पडण्याचे भरपूर भरपूर चान्सेस आहे. ठीक आहे, तर उद्या ठीक सकाळी 10 वाजता आपण भेटूया. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.